तर्फे नरेंद्र जाधव समिती जी सरकारनं बसवलेली आहे तिच्या निमित्तानं हिंदी सक्तीचं जे धोरण आहे ते अजून त्याचा धोका संपलेला नाही. या कारणानं आज दिवसभराचं धरणं आंदोलन आझाद मैदानात आयोजित केलं आहे आणि deepak pawar सर आपल्याला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहेत. तर सर, नरेंद्र जाधव समितीबद्दल आपण अनेकदा बोललेलो, परवाच्या live मध्ये सुद्धा आपण याची चर्चा केली, पण सरकार कुठल्याही पद्धतीने बदलतच नाहीये, म्हणजे या प्रकारे संवाद, तर असा काही प्रयत्न झालेला आहे का सरकारकडून की तुमच्याशी संवाद साधावा किंवा असं काहीतरी समजून सांगावं असं काही?
नाही, सरकारच्या बाजूने असा कुठलाच प्रयत्न झाला नाही. म्हणजे आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, शिक्षण मंत्र्यांना लिहिलं आणि साधारणपणे ज्यावेळेला दादा भुसे असं म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीनंतर की आम्ही या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्यांशी बोलणार आहोत, तर ते या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांशी बोलणाऱ्या बोलायचे म्हणून raj thackerayना भेटले. पण ही जी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती आहे त्यांनाही भेटले नाहीत. आम्हाला तर सोडा, आमच्यापैकी रमेश पानसे हे त्या शालेय शिक्षण विभागाच्या सुकाणू समितीत पण आहे. म्हणजे किमान वैयक्तिक पातळीवर गुडविल म्हणून, सदिच्छा म्हणून सुद्धा त्यांना भेटता आलं असतं. सरकारनं असा प्रयत्न केला नाही. याची मला दोन कारणं दिसतात. एक म्हणजे सरकारकडे राक्षसी बहुमत आहे, त्यामुळे कुणाशीही बोलणं अजिबात गरजेचं नाही, कारण बोललं तर आपण वीक आहोत असं वाटतं, असं सरकारची एकूण धारणा मला दिसते. दुसरं म्हणजे आम्ही फक्त हिंदीच्या सक्तीबद्दल बोलत नाही आहोत किंवा तिसऱ्या भाषेच्या सक्तीबद्दल बोलत नाही आहोत. आम्ही त्या सगळ्याच्या पोटामधलं जे हिंदी हिंदू हिंदुस्थानचं कथन आहे त्याच्याही बद्दल बोलतो. आणि भारत भारतीय जनता पार्टीला, संघाला ही जर गोष्ट आवडत नसेल तर मला असं वाटतं की त्यांनी आम्हाला शत्रू पक्षात ढकललेलं असणार आणि ते ढकलल्यामुळे यांची अशी काय ताकद असणार आहे असा विचार त्यांनी केला असेल तर त्याच्याबद्दल काही मला आश्चर्य वाटत नाही. काँग्रेस, माकप, भाकप, वंचित बहुजन आघाडी, धर्मराज्य पक्ष असे सगळे छोटे मोठे पक्ष आम्हाला या सोबत आहेत. सेना आणि मनसेने पण काही काळ हा लढा त्यांचा मानला आणि त्याच्यामध्ये शासन निर्णयाची होळी करण्यात स्वतः uddhav thackeray सहभागी झाले आणि त्यानंतरच्या दिवशी त्या दोन तासांमध्ये शासन निर्णय रद्द झाले. आता ज्या वेळेला दोन्ही पक्षांनी विजयी मेळावा घेतला त्यावेळेला आम्ही त्यांनाही म्हटलं होतं की एवढ्या घाईमध्ये विजयी मेळावा तुम्ही आपण करता नाही कामा, याचं कारण हा आंशिक विजय आहे. तर आता त्या पक्षांच्याकडनं आमची अपेक्षा आहे की जर सरकार बदत नसेल नागरी समाजातल्या चळवळींना तर raj thackerayंनी जे म्हटलं की या समितीला आम्ही फिरू देणार नाही, तर मुळात ही समिती फिरणारच नाहीये, ती मुंबईतच बसून सगळं काम करेल.
बरोबर.
uddhav thackerayंनी म्हटलं की या समितीचा अहवाल काही असो, आम्हाला तिसऱ्या भाषेची सक्ती अमान्यच आहे. आता जर सरकारनं समितीचा अहवाल आणला, त्यांना हवा तसा आणला, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये मंजूर करून घेतला आणि त्या दृष्टीनं सरकारनं शासन निर्णय काढला तर मग shivsena पक्षाची भूमिका काय असेल? त्यामुळे आता तुम्ही जर ह्या प्रश्नातनं अंग काढून घेतलं आणि सहा महिन्यांनी लक्ष घालायचं म्हटलं तर बैल गेला आणि झोपा केला अशी अवस्था होईल. त्यामुळे सरकार बोलत नाही हे आम्हाला अनैसर्गिक वाटलं तरी सरकारच्या दृष्टीनं नैसर्गिक आहे, कारण त्यांना कुणाशी बोलायचंच नाहीये. पण इतर राजकीय पक्षांनी म्हणजे ज्या पद्धतीनं काँग्रेसने अत्यंत सकारात्मक आणि चर्चेची संवादाची भूमिका घेतली, अशी भूमिका घेतली तर संवाद सरकारला चर्चेसाठी बाध्य करता येईल असं मला वाटतं.
तुम्ही आता shivsena आणि manase यांच्या स्टँड बद्दल बोललात, परवाच त्यांचा मोठा मेळावा झाला, तुम्ही सुद्धा नंतर शेवटी स्टेजवर आलात तिथे. पण ज्या पद्धतीनं ते अप्रोच करतात या मुद्द्याला, आता मेळावा झाल्यानंतर स्टॅलिन एम के स्टॅलिन यांनी विधान केलं की आम्हाला याच्यातून हिंदी विरोधाची किंवा हिंदी सक्तीच्या विरोधात लढण्याची प्रेरणा मिळते वगैरे, तर त्याला खोडून काढायची गरज वाटते संजय राऊतांना. संजय राऊतांनी लगेच स्टेटमेंट दिलं की असा आमचा हिंदीला विरोध नाहीये वगैरे वगैरे, आणि त्यांना शुभेच्छा, स्टॅलिन यांना शुभेच्छा असं. तर आणि आज आंदोलनाला यायचे होते ते, uddhav thackeray स्वतः येणार होते किंवा शिवसेनेकडून येणार होते, तर ज्या पद्धतीने अचानकपणे त्यांनी हात काढून घेतल्यासारखं दिसतंय, असं काही जाणवतंय का?
मला असं जाणवतं की राजकीय पक्षांकडे एक उपयुक्ततावादी दृष्टिकोन असतो. आता या सगळ्या आम्ही दोन महिने केलेल्या आंदोलनाचा एक परिणाम असा झाला की दोन्ही सेनांमध्ये एकमेकांच्या बद्दलचं जे वातावरण जवळीकीचं होतं ते अधिक वाढलं आणि दोन्ही पक्षाच्या केडरला असं वाटत राहिलं की आपल्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे. ते सगळं झालं. पण प्रश्न असा आहे की दोन भाऊ किंवा काका पुतण्या एकत्र येऊन काय करणार आहेत? जर ते महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी माणूस यांच्या हिताचा काही नवा विचारव्यूह देणार नसतील, नवं चर्चा विश्व क्रिएट करणार नसतील, तर जुनं राजकारण आणि नव्या राजकारणामध्ये फक्त गोळाबेरीज याच्या पलीकडे फरक पडत नाही. स्टॅलिनच्या ज्या एक्स हँडलवरच्या विधानाचा तो उल्लेख केलास, मला वाटतं स्टॅलिनने जे म्हटलं ते फारच महत्वाचं होतं आणि अशा प्रकारचा स्टँड घ्यायला हिंमत लागते आणि तशा प्रकारचा स्टँड शिवसेनेनं अपघाताने घेतला होता. तो घेतल्याबद्दल जर स्टॅलिनचं कौतुक तुम्ही केलं नाही, आभार तुम्ही मानले नाहीत, म्हणजे तुम्ही एकदम त्यांच्या कळपात जा असं नाही, पण किमान तुम्ही असं म्हटलं पाहिजे की याचा आम्ही विचार करतोय आणि आपण सारखं स्वतःला उत्तरेच्या कळपात का ढकलतोय? आपण जर दक्षिणेच्या कळपातले असू, दक्षिणेच्या लोकांमधनं जर दक्षिणी जाणीव आपली विकसित होत असेल तर हिंदी सक्तीसारख्या विषयात म्हणजे एका अर्थाने फ्रिवलस अशा प्रकारच्या विषयापुढे आपण आपली प्रादेशिक ओळख सोडून देण्याचं मला काही लॉजिक दिसत नाही. त्यामुळे संजय राऊतांनी अकारण घाई करून अशा प्रकारचं ट्विट करण्यात काही अर्थ होता असं मला वाटत नाही. किंबहुना स्टॅलिनच्या मदतीने तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरुद्धची लढाई अधिक तीव्र करता आली असती, ती संधी यांनी गमावली असं मला वाटतं.
आली बरोबर. तुम्ही प्रादेशिकतेचा उल्लेख केलात आणि आपण कुठल्या बाजूचे आहोत, महाराष्ट्राचा हा कदाचित खऱ्या अर्थाने सनातन प्रश्न की आपण नक्की कुठल्या बाजूला पडतो.
सनातन प्रश्न आहे.
तर आजच निशिकांत दुबे यांनी असं म्हटलेलं आहे, विधान केलं होतं केलंय की आम्ही मराठी लोकांना राज्याबाहेर आल्यावर बळ आपटून आपटून मारू, अशा प्रकारचं त्यांनी निशिकांत दुबे भाजपचे जे खासदार आहेत त्यांनी विधान केलेलं आहे. तर त्यानंतर हा जो फरक आहे की मराठी नेत्यांना अजूनही हिंदी पट्ट्याला किंवा हिंदी प्रेक्षक प्रेक्षकाला किंवा वोट बँकला एक सॉफ्ट अपील करायचंय आणि त्याच वेळी हिंदी पट्ट्यातून हा वाद चिघळवला कसा जाईल याची पुरेपूर काळजी घेते. हिंदी मीडिया ज्या पद्धतीनं कव्हर करतोय, मराठीचं आंदोलन असो किंवा ठाकरेंचा मेळावा असो किंवा मारहाणीचा जो एक दोन प्रकार झाले ते असो, तर ते एकीकडे चिघळवण्याचा प्रयत्न आणि दुसरीकडून हा सॉफ्ट स्टँड, याच्यामध्ये का कसं कसं बघता तुम्ही असं?
नाही, निशिकांत दुबेकडे जर तू पाहिलंस तर तो कॉन्ट्रॅक्ट किलर आहे.
हा
म्हणजे भारतीय जनता पक्षाला एखाद्यावर सोडण्यासाठी एखादा कुत्रा लागतो तसाच आहे. आता त्याने तो का बोलतो आहे, त्यांना होईल त्या पोलरायझेशनच्या भाजपचा भाजपला बिहारमध्ये फायदा मिळू शकेल आणि महाराष्ट्रामध्ये त्या प्रकारची दुफळी वाढवून अमराठी लोकांना भाजपच्या मांडवाखाली जाण्याशिवाय मार्ग राहणार नाही. आता या प्रकारची नुरा कुस्ती आपल्याकडचे प्रादेशिक पक्ष करत राहतात, पण याच्या पलीकडे जाऊन जर एक दीर्घकाळ आता निशिकांत दुबेने जे म्हटलं की मराठी लोकांना बाहेर आल्यावर आम्ही आपटून मारू, तर हिंदी भाषिक लोकांची संख्या महाराष्ट्रात खूप जास्त आहे. पण अशा प्रकारे एखाद्या माणसाच्या थोबाडीत मारलं जाणं आणि एका समुदायाला आपटून आपटून मारू असं म्हणणं याच्यामध्ये काहीतरी गुणात्मक फरक आहे. हे मराठी लोकांनी पण लक्षात घेतलं पाहिजे आणि उत्तरेच्या पालख्या वाहणाऱ्या भोईंनी पण लक्ष घेतलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला प्रादेशिकतेचं जे राजकारण करायचं आहे, मराठी कारणाचं, महाराष्ट्र धर्माचं, ते करताना उत्तरेच्या पोटात शिरायचं नाही. पण समजा दक्षिणेबद्दल अजून आपल्याला पूर्ण विश्वास वाटत नाहीये तर त्या ट्रस्ट बिल्डिंगसाठी काम केलं पाहिजे. कारण पश्चिमेत कोण उरलंय? गोवा, महाराष्ट्र, मध्य आणि मध्य प्रदेश अशी दोन तीन राज्य फक्त उरतात. या राज्यांच्या आणि यातली बहुतांश राज्य भाजपच्या ताब्यात आहेत. दक्षिण हा एकमेव भाग असा आहे की जर महाराष्ट्रातल्या पक्षांना भाजपेतर पद्धतीचं राजकारण करायचं असेल तर तेवढाच स्पेस आहे.
करायचं असं.
पण महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना तेवढी आंतरिक समज आहे का याच्याबद्दल मला शंका आहे.
शेवटचा प्रश्न, मला माहिती आहे तुम्ही ऑलरेडी खूप बोलून बोलून आणि भरपूर पुढचे कार्यक्रम आहेत, तर मला असं विचारायचंय की आता मराठी अभ्यास केंद्र आणि तुम्ही जेवढी शक्ती शक्य असेल तेवढी लावलेली पाडावी आणि ग्रामीण भागात महाराष्ट्राच्या इतर भागांमधून हा आवाज आणखी बळकट व्हावा याच्यासाठी तुमची मराठी समाजाकडून अपेक्षा काय आहे?
मराठी समाजाकडनं माझी अपेक्षा अशी आहे की शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं जे काही शिक्षणाचे प्रश्न आम्ही हाती घेतो या प्रश्नांच्या बाबतीत लोकांनी पुढाकार का घेतला पाहिजे? कारण आज जसं लोक येत जात राहिले आणि पहिल्यांदाच आम्हाला अशी धास्ती वाटली नाही की हे मोकळं राहील का.
किंवा एकोणतीस जूनच्या सभेमध्ये अशी धास्ती वाटली नाही की ते मोकळं राहील का, तर लोकांच्या मध्ये खतखतणारा राग आहे. पण बऱ्याचदा लोकांना असं वाटतंय की व्हर्च्युअली आपण सहभागी झालो की प्रॅक्टिकली सहभागी झालोच आहोत.
झालं.
तर कामासाठी कामच केलं पाहिजे, भेटीसाठी भेटलंच पाहिजे आणि चर्चेसाठी प्रत्यक्ष इन पर्सन जिथे बोलायचं तिथे इन पर्सनच बोललं पाहिजे. जे मराठी कारण तू बोलतोस, मी बोलतो, कदाचित अजित अभ्यंकर बोलतात, इतरही अनेक बऱ्याच मराठी माणसांनी अगदी कोलत्यांपासून म्हटलंय, हे मराठी कारण समकालीन प्रतिकात्मक आणि प्रतिक्रियात्मक अशा मराठीच्या राजकारणापेक्षा वेगळं आहे.
बरोबर.
ते वेगळं आहे आणि त्याच्यामुळे मराठी समाजाला ते पचायला वेळ लागतो.
बरोबर.
हे जे आत्ताचे उपलब्ध पदार्थ आहेत ना ते मॅगी सारखे आहेत, ते पटकन पचतायत.
हा.
आपण जे सांगतोय ते थोडं पचवून घेण्यासाठी पचन क्षमता समाजाची वाढवणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की गेल्या दोन तीन महिन्यामध्ये अशा प्रकारची थोड थोडं त्यांची क्षमता वाढली असण्याची शक्यता आहे. पण मराठी कारणाचे एक सादर अर्थकारण, संस्कृतीकारण, राजकारण उभं राहायचं तर राज्यव्यापी अशा प्रकारचं संघटन उभं राहिलं पाहिजे. ते जे संघटन आहे ते कदाचित यात काही गोष्टी मिळतील, इतर आंदोलनांमधनं मिळतील. आणि तुझ्याकडच्या एका मध्ये मी म्हटलं तसं, जसा हा प्रश्न आपला आहे तसा जनसुरक्षेचा प्रश्न आपला आहे, शक्तिपीठाचा प्रश्न आपला आहे, शिक्षकांच्या मागण्यांचा प्रश्न आपला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात होणारा पर्यावरणाचा ऱ्हास बारसू सोलगाव सारख्या प्रकल्पातनं तो आपला आहे.
बरोबर.
या पद्धतीनं ज्याला आता आपण nep च्या भाषेत आंतरविद्याशाखीय अभ्यास म्हणतो तशा प्रकारचा आंतरविद्याशाखीय राजकारण आपल्याला केलं पाहिजे.
बरोबर.
आणि ते राजकारण करायचं तर जे केशवसुतांनी जे म्हटलंय जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका, तर ते जाळून किंवा पुरून टाकलं पाहिजे असं नाही, पण ते परस्पर जळत किंवा पुरून टाकलं जात असेल तर फार खंत किंवा खेद बाळगायचं कारण नाही.
मरणा लागून.
त्यातनं नवं मराठी कारण उभं राहील असं मला वाटतं.
ठीक आहे, thank you sir, तुम्ही बोललात.
येस.
deepak pawar सर आपल्याशी बोलले आणि आपण आझाद मैदानातून live आलो होतो. तुम्हाला हा जो दृष्टिकोन आहे परत परत आम्ही तो सांगतोय की हा फक्त अस्मितेपुरता भाषेचा प्रश्न नाही, तर भाषेच्या प्रश्नाच्या निमित्तानं जे एक व्यापक मराठीकरण, महाराष्ट्राचं स्वतःचं एक जे अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला वेगवेगळे पैलू लाभावेत या अर्थानं जे मराठीकरण उभं राहू पाहत आहे, एक नवी चर्चा होऊ पाहते, त्याच्याकडे तुमचं लक्ष असायला पाहिजे म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय. तर त्यामुळे असा असे प्रयत्न करण्यासाठी आम्हाला मदत करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि पाहत राहा Indie Journal. सोबतच deepak pawar सर आणि मराठी अभ्यास केंद्राचं जे कार्य आहे त्याला तुमची शक्य तेवढी मदत नक्की करा. धन्यवाद.
<laughs>